जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते चामोर्शी रोडवरील गडचिरोली येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले आहे.
महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानतो, मतदाराचा आभार मानतो की महाराष्ट्राच्या जनतेने माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वावर विश्वास केला. विधानसभेतही तीन कोटी अठरा लाख मतं विधानसभेतही तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार, महायुतीचं सरकार आलं. आणि आता मला विश्वास आहे की जसं शंभरही पार बिनविरोध भारतीय जनता पक्षाने केली आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा आमची महायुती एक्कावन्न टक्के मतं घेऊन दोन तृतीयांश बहुमताने महाराष्ट्रामध्ये विजयी होईल. या राज्यातले सर्व नगराध्यक्ष, सर्व नगरपालिकेचे मेंबर दोन तृतीयांश बहुमत घेऊन महाराष्ट्रामध्ये विजयी होतील आणि काँग्रेस पार्टी भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही.
बावनकुळे साहेब,
काँग्रेस हरतं, जेव्हा काँग्रेस पार्टीचा पराभव होतो त्यांना दडपशाही दिसतं आणि जेव्हा काँग्रेस पार्टी पार्टी जिंकतं तेव्हा त्यांना विजय वाटतो. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कधीही दडपशाहीचं राजकारण चाललं नाही. ज्यांनी ज्यांनी दडपशाही केली ते घरी गेले आणि त्यामुळं दडपशाहीने नाही तर देवेंद्र फडणवीसचं सरकार, मोदीचं सरकार, डबल इंजिन सरकारवर लोकांचा विश्वास आहे. या राज्याचा विकास कोण करू शकतं तर डबल इंजिन सरकार करू शकतं आणि म्हणून डबल इंजिनला तिसरं इंजिन लावण्याचं काम लोकांनी केलेलं आहे.
बावनकुळे साहेब नब.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.